Laxmichya Paulanni या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नैना ही बाहेर जाण्यासाठी निघलेली असते, मस्त तयार होऊन बाहेर येते आणि कलाला म्हणते की अगं कला, मला बाहेर जायचे, मग माझ्यासाठी मस्त काहीतरी तू काहीतरी खायला दे. तर कला म्हणते की हो, मी तुला दूध आणि काही फळ कापून देते. तर नैना म्हणते की अगं असे कोण खाते, मस्त काहीतरी असे खमंग तू खाण्यासाठी बनव, कारण बाहेर इतके छान वातावरण आहे, पाऊस पडतो, खरंच काय कमाल अशी फील आहे, त्यामुळे खमंग खाण्याची माझी इच्छा होती. तर कला म्हणते की अगं एरवी सारखी तू डाएट डाएट करत असते आणि आता तुला काही चमचमीत तेलकट खायचे का? काही हरकत नाही, देते, पण जरा बेतानेच खा, कारण अगं ताई ह्या दिवसात असे तेलकट वगैरे खायचे नसते. तेव्हा मात्र रजनीचे लक्ष नैनाच्या पोटाकडे जाते आणि ती एकटक तेच बघत असते. तेव्हा मात्र नैना ही कलाला म्हणत असते की काय गं, कायम तेच तेच सांगत असते, मला सुद्धा माझ्या प्रेग्नेन्सीबद्दल थोडंसं कळतं. तेव्हा रजनी लगेच म्हणते की अगं नैना, मला जरा तुझे पोट थोडेसे वेगळेच वाटते आता. तर नैनाला तर खूपच धक्का बसतो, कारण तिने पोटाला जे कापड गुंडाळत असते ते शेवटी दिवाणावरच फेकून दिलेले असते आणि लगेच तसेच ती पोटाला काहीच न बांधता खाली आलेले असते आणि लगेच आपल्या पोटाकडे पाहते आणि पोटाला हात लावते. तर कला सुद्धा तिच्याकडे अशी धक्क्यानेच बघत असते. तेव्हा नैनाला आठवते की तिने पोटाला जी छोटीशी उशी बांधलेली असते ती फेकून दिल्याचे आठवते आणि खूप घाबरते. तर लगेच रजनी म्हणते की अगं मला व्यवस्थित समजावून सांगता येत नाही, पण सोहमच्या वेळीच माझे पोट मात्र जरा व्यवस्थितच दिसत होते, म्हणजे जरा व्यवस्थित वाढ होत होती, पण नैनाच्या बाबतीत पण जरा मला, आणि आपण एक काम करू, डॉक्टरांना फोन करूयात, मग काय आहे ते आपल्याला नीट व्यवस्थित कळेल. तेव्हा नैना लगेच घाबरून म्हणते की नाही कशाला, आज सकाळीच माझा डॉक्टरांबरोबर व्हिडिओ कॉल सुद्धा झालेला आहे आणि 2-3 दिवसात तर सोनोग्राफी सुद्धा मी जाणार आहे आणि सोनोग्राफीसाठी जर गेले तर तेव्हा आणि माझे डॉक्टरांचे नक्की बोलणं होईल आणि मी आलेच म्हणून ती रूममध्ये जायला निघते. तर कला म्हणते की अगं ताई तू आता खाली येऊ नकोस, मी जर जेवण तयार झाल्यानंतर तुझ्या रूममध्ये वरतीच घेऊन येते. तेव्हा रजनी म्हणते की अगं सावकाश. तर नैना म्हणते की हो आणि रूममध्ये निघून येते. त्यानंतर इकडे संगीता आणि दिनकर सुद्धा खूप कलाची काळजी लागलेली असते. संगीता ही बाहेर अंगण झाडत असते आणि दिनकर हा आपल्या तुळशीमधील व्यवस्थित माती व्यवस्थित करून जे किडकं पानं आहे ते वगैरे सर्व काढत असतो. तेव्हा संगीता म्हणते की ह्या पोरीचं काय चाललंय तेच कळत नाही. तेव्हा दिनकर ते काम करताना म्हणतो की संगे मी तुला नक्कीच सांगतो की ह्या पोरीच्या मनात नक्की काहीतरी वेगळे सुरू आहे. तेव्हा संगीता म्हणते की हो ना, तेच कळेनासे झाले, कारण कला आपली कधीही अशी वागणारी नाही, आपली कला किती समजूतदार आहे आणि अद्वैत रावाबद्दल किती का राग डोक्यात घालून गेली. तर दोघे जोडीने काम करत होते, रात्रभर गणपतीच्या मूर्त्या सुद्धा बनवत होते. मग असे काय झाले असे नो, अशी इतकी तडकाफडकी का ती घर सोडून निघून गेली असेल, म्हणून संगीताला टेन्शन येते. तर दिनकर म्हणतो की अगं संगे, आपण जर इथे टेन्शन घेऊन काय उपयोग, तू एक काम कर, तू कलाला फोन लाव आणि सर्व विचारून घे, तेव्हा आपल्याला सर्व काय आहे ते समजेल. तर संगीता म्हणते की हो हो, आणि लगेच आपल्या हातातील झाडू खाली टाकते आणि ते लगेच अद्वैतच्या मोबाईलवर कॉल करतात. तर अद्वैत तिकडे आपल्या लॅपटॉपमध्ये काही काम करत असतो. संगीताचा फोन बघून अद्वैत म्हणतो की आता ह्या मला का फोन करतात, आणि फोन घेऊन हॅलो बोलतो. संगीता म्हणते की अहो अद्वैतराव, मी तुमचा जास्त वेळ नाही घेणार, तुम्ही तर कामातच असाल, पण आमची कला अशी तडकाफडकी घरातून का निघून गेली असेल? तेव्हा मात्र अद्वैतला एक मस्त चान्स येतो आणि तो मनात म्हणतो की आता खरे बघतच राहा की मी काय करतो ते. म्हणून तो कलाविरोधी संगीताची कान भरवण्याचा प्रयत्न करतो आणि संगीताला म्हणतो की अहो काय सांगू मी, कुठून सुरुवात करू तेच मला नाही कळत. तुम्हाला माहिती तर आहे की तिला गणपतीच्या मूर्त्या बनवायच्या होत्या, त्या दरम्यान मी तिच्या बरोबर अख्खा दिवस अख्खी रात्र होतो. अहो अक्षरशः 24 तास मी तिच्या बरोबर होतो, हातातील सर्व काम सोडून मी तिला मदत करत होतो आणि तिच्याशी मी इतका प्रेमाने वागतो, तिला समजून घेण्याचा प्रयत्न करतो, पण तिला मात्र त्याचे काहीच नाही. सतत मात्र ती माझ्यावर रागवत असते, चिडचिड करत असते. आणि आता तुम्हाला कालचेच सांगतो की काल रात्री मी तिला मग समजावून घरी घेऊन आलो, तर मी तिला समजावायला लागलो, ती तर माझ्यावरच चिडली आणि माझ्याच रूममध्ये तिने मला खाली झोपण्यासाठी लावले. माझी तर खरंच खूप पाठ सुद्धा अखडली, ती गोष्ट तर वेगळीच. तर संगीता तोंडाला हात लावते आणि जावई बापू काय सांगतात तुम्ही, तुम्ही रात्रभर खाली झोपलात? अद्वैत म्हणतो की हो ना, अतिशय किचकट असल्यासारखे ती माझ्याशी वागते आणि काल रात्री तिला असे न सांगता घर सोडून जाण्याचे काही कारण नव्हते, आमचं साधं भांडण सुद्धा झालेले नव्हते. संगीता म्हणते की अहो पण नक्की असे काय झाले असेल की ती लगेच घर सोडून गेली? तेव्हा अद्वैत म्हणतो की काय सांगू तुम्हाला, अगदी छोट्याशा कारणावरून सुद्धा ती माझ्यावर चिडते आणि काल तर फक्त मी कपड्यांच्या घड्या घालण्यासाठी विसरलो होतो आणि लगेच माझ्यावर चिडली. मग सांगा की हे घर सोडून जाण्याचं कारण आहे का? तेव्हा संगीता तर डोक्याला हात लावते, काय हो ह्या कारणावरून आमची कला घर सोडून निघून गेली का? खरंच कळेनासे झाले, आम्हाला नक्की तिच्याशी बोलावे लागेल, आम्ही तिच्याशी बोलून घेतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की मी तर असे म्हणतो की तुम्ही तिला फक्त बोलू नका, तर चांगले ओरडा आणि चला मी तर खरंच खूप कामात आहे, पण तुमच्याशी बोलून मात्र नक्की मला खरंच खूप बरे वाटले. तेव्हा संगीता फोन ठेवते. तर दिनकर विचारतो की अगं संगी काय झाले होते असे? संगीता सांगू लागते की अहो जावे बापू असे सांगत होते की काल फक्त त्यांनी कपड्याच्या घड्या व्यवस्थित घातले नाही तर लगेच कला चिडली आणि तडकाफडकी ती घरातून निघून गेली. मग कलाचे असे वागणं आहे का? कोणती पद्धतीचे हे वागण्याची? एकदा तिला चांगले सुनावलेच पाहिजे. त्यानंतर इकडे अद्वैत मात्र खूप खुश होत असतो आणि गाणे लावून मस्त डान्स करत असतो आणि म्हणतो की मला कडू कॉफी पाजते काय, बघ आता मी तुझा प्लॅन तुझ्यावरच कसा उलटवतो. आणि आता सासूबाई आणि परत लगेच जीभ मागे घेतो आणि खरेची आई पुन्हा खरेला पुन्हा इतकी ओरडणार म्हणून त्याला खूप आनंद होत असतो. खा आता आईकडून बोलणे म्हणून परत डान्स करायला सुरुवात करतो. त्यानंतर इकडे नैना रूममध्ये येते आणि तिला रजनीचे बोलणे आठवते. तर ह्या बायका खरंच माझ्यावर किती लक्ष ठेवून असतात, आणि माझ्या पोटाची चर्चा त्यांची कायम सुरूच असते, कायम ते लक्ष ठेवूनच असतात. पोटाची वाढ व्यवस्थित झालेली नाही, हे नाटक मला लवकरात लवकर थांबावे लागेल, नाहीतर ते माझ्या अंगाशी येईल. म्हणून तिच्या डोक्यात एक प्लॅन येतो आणि ती मुद्दाम काहीतरी नाटक करण्याचा प्रयत्न करते आणि मुद्दाम ती खाली यायला निघते. तर इकडे खाली कला ही सर्वांना चहा देत असते आणि रजनीसुद्धा देते. कुणाला काय हवं काय नको हे बघत असते. सर्वजण एकत्र बसलेले असतात आणि सर्वांचे काहीतरी कामामध्ये लक्ष असते. तेवढ्यात नैना खाली येत असते आणि त्या संधीचा फायदा घेऊन ती सर्वांकडे बघते आणि मुद्दाम ती जिन्यावरून घसरली असे नाटक करत आपला पाय घसरून खाली येत असते. सर्वजण हे पाहतात तर सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. कला तर ही किचनमध्ये चहा गाळत असते आणि तिच्या हातातील सर्व तो चहा खालीच गाळला जातो आणि ती नैनाला पाहून तर ती खूपच घाबरते. सर्वजण घाईने आपला चहा ठेवून देतात, सर्वांचा चहा सुद्धा सांडतो. तेव्हा कला धावतच येते आणि नैना खाली पडणार तोच लगेच ती नैनाला धरते. तेव्हा सर्वजण इतके घाबरलेले असतात आणि कला विचारते की अगं नैनाताई तू ठीक तर आहे ना, तुला काही लागले तर नाही ना? नैना म्हणते की हो मी ठीक आहे. तर रजनी म्हणते की अगं नैना काय झाले, तू अशी कशी पडली, जिना जरा सांभाळून उतरायचा असतो. तेव्हा नैना म्हणते की अहो मला असे वाटले होते की खायचे रेडी असेल आणि मी खायलाच खाली येत होते आणि माहिती नाही कसा अचानक माझा बॅलन्स गेला. तेव्हा कला म्हणते की अगं ताई मी तुला कित्येक वेळेस सांगितले की तू जिन्यावरून अशी सारखी वर खाली करू नकोस. अगं नाश्ता झाल्यानंतर मी वरती रूममध्ये पाठवलं असता आणि जर आता तुला लागले असते तर आम्ही काय केले असते. तेव्हा रोहिणी म्हणते की अगं नैना कितीही कॉन्फिडन्स असला तरी सुद्धा रेलिंगला पकडूनच खाली उतरायचे असते, ओके. तेव्हा नैना फक्त मान डोलावते. तर लगेच सरोज रागाने म्हणते की एकीला झाकावे आणि एकीला काढावे. त्या दोघींचे सुद्धा काही ना काही उद्योग सुरूच असतात, कधी काय वागतील याचा नेम नाही. आणि आता आपल्या पोटात बाळ आहे, मग प्रत्येक आईला जबाबदारीची जाणीव ही असते, पण हिच्या बाबतीत सर्व आनंदच आहे. आपल्याला माहिती आहे की प्रेग्नेंट आहे म्हणून जर बाहेरच्यांना कळले तर विश्वास सुद्धा बसणार नाही, फक्त नाटक आहे हिचे. तेव्हा आबा सुद्धा नैनावर चिडतात की अगं तू कशीही वागली तरी सुद्धा आम्ही तुला सांभाळून घेतले, परंतु आता स्वतःची सुद्धा तुला जबाबदारी व्यवस्थित घेता येत नाही का? आणि त्या दिवशी तर तू काय म्हटली होती की राहुल बेजबाबदार वागतो म्हणून त्यावेळी मी तुझी बाजू घेतली होती आणि त्याला रागवलं होतं, मग आता तू स्वतःची जबाबदारी कधी घेणार? तर नैनाची पूर्ण बोलतीच बंद होते. आबा म्हणतात की इतर वेळी तर आपली तलवार काढून फिरत असते. रजनी सुद्धा म्हणते की अगं नैना कलाने वेळीच येऊन तुला सावरले म्हणून बरं झालं, नाहीतर आता काय झालं असतं याची कल्पना सुद्धा करवत नाही. नैनाला मात्र कलाचा खूपच राग येतो आणि रागाने ती कलाकडे बघत लागते. आबा म्हणतात की अगं कला खरंच देवीसारखी तू धावून आली. तेव्हा कला म्हणते की आजोबा ती माझी ताई आहे, तिला कधीच मी काही होऊन देणार नाही. आबा म्हणतात की ऐकलेस का नैना, ती पोरगीच तुझ्या मदतीला आली आणि तू तुझ्या बहिणीबद्दल कितीही वाईट विचार केला तरी सुद्धा ती कायम तुला वाचवणार आणि ती लक्षात ठेव की ती तुझी कवच आहे. तेव्हा सरोज म्हणते की आबा तुम्ही कुणाशी बोलतात, जिला जर काडीची अक्कल नाही ती अशी वागलीच नसती. डोकं तिचे ताळ्यावर असते. आपलं घर म्हणजे एक न्यूज चॅनल आहे, सतत दोघींच्या काही ना काही बातम्या असतात. या दोन बहिणीने आपल्या चांदेकरांची पूर्ण झोप उडवली. जरा काही थोडासा वेळ मिळाला की नक्की काहीतरी या करत असतात. तेव्हा आबा म्हणतात की सरोज, अगं आज कलाने ह्या नैनाला वाचवले ही तर चांगलीच गोष्ट आहे ना. तेव्हा मनातून नैनाला मात्र कलाचा खूप राग येतो आणि ही ऐनवेळेस कशाला मध्ये आली असेल, माझा सर्व प्लॅन हिने फिसकटून टाकला. परंतु आता मला ह्या कलाचे ती कशी चांगली आहे हे ऐकून घ्यावे लागेल आणि मी कशी वाईट आहे हे मला चर्चासत्र सुरू होईल आणि आता मी ठीक आहे म्हणून रूममध्ये जाते असे बोलून नैना जायला निघते. तेव्हा कला म्हणते की चल ताई, मी तुला आतमध्ये सोडवते. तेव्हा नैना म्हणते की नको, मी जाईल माझी माझी. आणि सर्वांकडे रागात बघत नैना आपल्या रूममध्ये निघून जाते. तेव्हा रजनी म्हणते की देवच पावला नाही तर आत्ता होत्याचे नव्हते झाले होते, म्हणून सर्वजण आपापल्या जागेवर जाऊन बसतात. तर कलाला खूप टेन्शन येते आणि तिला ती तिच्या जागी जायला निघते तर तिच्या पायात अचानक खूप मोठी लचक भरते. जोरात आई ग आई ग असे करत असते आणि खाली बसते. तेवढ्यात अद्वैतचे लक्ष आणि आबाचे लक्ष तिच्याकडे जाते. तेव्हा अद्वैत न बघितल्यासारखं करतो आणि पुन्हा पेपरमध्ये वाचायला सुरुवात करतो. आबा मात्र अद्वैतकडे रागाने बघत असतात. तेव्हा आबांनी त्याच्याकडे बघितलेले आहे हे त्याच्या लक्षात आल्यानंतर तो लगेच पेपर बाजूला ठेवतो आणि लगेच तटकन उठून कलाजवळ येतो आणि कलाजवळ येऊन म्हणतो की कला, अगं काय झाले, तुझा पाय मुरगळला का? थांब मी काहीतरी बघतो. तेव्हा कला म्हणते की नको, मी ठीक आहे, मी पाहते काय करायचे ते. तर अद्वैत म्हणतो की अगं असे कसे, त्याला मलम लावावं लागेल, तू एक काम कर, माझ्या हाताला धरून उभी राहा, मी तुला रूममध्ये घेऊन जातो. कला म्हणते की नको आणि तेवढ्यात रजनी बाहेर येते. तेव्हा रजनी घाईने कलाजवळ येते आणि अगं काय झाले असे विचारते. तेव्हा अद्वैत म्हणतो की अगं काकीचा पाय मुरगळला, तिला मी धरून रूममध्ये नेले तर चालेल ना? तर रजनी जवळ येते आणि म्हणते की अरे अद्वैत, तुझीच बायको आहे, मग विचारतो कशाला, जा घेऊन म्हणून रजनीला सुद्धा हसायला येते. आबा फक्त हे बघत असतात तर अद्वैत तिला चल म्हणत असतो. दे हात म्हणून तो कलाच्या हाताला धरतो आणि तिला उभे करतो आणि मुद्दाम आबांना म्हणतो की आबा तुम्ही काळजी करू नका, मी आहे तिच्या बरोबर. आणि कलाला हाताला धरून तो आपल्या रूममध्ये घेऊन येतो आणि मुद्दाम आतमध्ये आल्यानंतर तो कलाला सोडून देतो. तेव्हा कलाच्या पायात जोरात कळ निघते आणि ती जोरात खाली पडते आणि ती चांदेकर अशी म्हणून ओरडते, खूप चिडलेली असते कारण तिला समजते की अद्वैत हा सर्व मुद्दाम करतो. कला विचारते की अरे चांदेकर, हा सर्व काय प्रकार आहे? तर अद्वैत म्हणतो की काय प्रकार म्हणजे काय, I am serious. अगं तू पाय घसरण्याची आणि पाय लचकण्याची ॲक्टिंग खरंच खूप भारी करते हे तर माहिती आहे आम्हाला. त्या दिवशी नाही का तू तेलावरून घसरण्याची ॲक्टिंग केली, नाटक करून दाखवले, मग कर ना मान्य. तेव्हा कला आपल्या पायाला धरून बसते आणि यात सुद्धा खूप फरक आहे चांदेकर. अद्वैत विचारतो की काय असा फरक आहे? तेव्हा कला म्हणते की अरे चांदेकर, त्या दिवशी मी घसरावे म्हणून तू तेल टाकले होते, मग तुझ्या तेल टाकण्याच्या क्रियेला माझं घसरणं हे एकदम प्रतिक्रिया होते एवढंच, आणि माझा पाय घसरला, त्यानंतर मी नाटक करत होते. अरे मग मी खोलीत आल्यानंतरच तुला सांगितलं असते की अरे चांदेकर मी नाटक करते, जसे मागच्या वेळी सांगितले होते अगदी तसे. अरे तुला दिसते ना, मी जर नाटक करत असते तर ते तिकडच्या तिकडच असते, तुझ्यासारखे नाटक करून मी कट काही शिजवत बसत नाही. तेव्हा अद्वैत विचारतो की म्हणजे काय, तर कला म्हणते की काही नाही आणि उठण्याचा प्रयत्न करून ती उठते आणि चालायचा प्रयत्न करत असते. तर लगेच अद्वैत तिच्याकडेच बघत असतो. त्यानंतर इकडे नैना रूममध्ये येते आणि ही कला खरंच कायम हिला पुढे पुढे करायची असते घरातील सर्वांच्या आणि मला सर्वांच्या खाली तिला दाखवायचे असते. काही म्हण अतिशहाणी आहे ती. आणि तेवढ्यात रोहिणी तेथे येते आणि म्हणते की अगं नैना, मला माहिती आहे की तू चिडते, अगं तुझ्या जागी दुसरी कोणतीही मुलगी असती तर ती अशी चिडलीच असती. मग मला सांग की तुझ्या जागी ती कला प्रेग्नेंट असती तर सर्वजण तिच्यावर असे ओरडले असते का? तेव्हा नैना म्हणते की हो एक्झॅक्टली मॉम इन लॉ, मी सुद्धा हाच विचार करत होते. कलाने कितीही पुढे पुढे केले तर घरातील सर्वांना कायम तीच बरोबर वाटत असते. रोहिणी म्हणते की हो अगदी बरोबर बोलते नैना तू. अगं हेच बघ, ती कला घर सोडून गेली होती तर तिला डॅडने किती समजावून घेतले, कोणी तिच्यावर ओरडले नाही. मग तिच्या चुका काही या चुका नाहीत का? अगं तुझा फक्त जनरली पाय घसरला तरी सुद्धा सर्वजण तुला किती बोललेत आणि ते मला अजिबात आवडले नाही. पण नैना अगं तुला माहिती आहे का हे सर्व का होते ते? कारण त्या कलाने डॅडच्या मनावर एक इम्प्रेशन ठेवलेले आहे चांगली सून असल्याचं, पण तुझ्या बाबतीत मात्र तसे नाही आणि तुला तर काम सुद्धा करायचे नाही, पण निदान इम्प्रेस करण्यासाठी तरी काम कर. तेव्हा नैना म्हणते की हो मॉम इन लॉ, तुम्ही अगदी करेक्ट बोलतात, मग तुम्हीच मला सांगा की मी काय करू, तुम्ही जे सांगता ते मी काम मी करेल. तेव्हा रोहिणी म्हणते की ऑलरेडी अगं मी तुला सांगितलेले आहे की तू तुझ्या रूममध्ये बसलेलीच असते, जरा बाहेर ये, सर्वांची काळजी घे, घरातील काम कर आणि डॅडला तू पटवून दे, तू सुद्धा एक चांगली सून आहेस. त्यामुळे सकाळी आता लवकर उठायचे, सर्वांना कामात मदत करायची. मग हे बघ चुटकीसर गोष्टी कशा बदलतात ते. नैना म्हणते की बापरे, म्हणजे मी आता घरातील सर्व काम करायची का? रोहिणी म्हणते की अगं मग दुसरा काही ऑप्शन आहे का तुझ्याकडे? आणि हेच बघ, या अगोदर मी तुला 2 काम दिली होती, अगदी चोखपणे तू परफेक्ट पार पाडलीस, मग हे काम सुद्धा तू अगदी व्यवस्थित करशील. नैनाला मात्र खूप जाम टेन्शन येते. रोहिणी म्हणते की हे बघ नैना, जोपर्यंत तू व्यवस्थित काम करत नाही तोपर्यंत तुला हे कलापुरांतर ऐकून घ्यावेच लागेल. तेव्हा नैना म्हणते की ओके, मी नक्की ट्राय करेल. रोहिणी मात्र खुश होते आणि बाहेर येत मनात म्हणते की या 2 बहिणींना नक्की एकमेकींच्या विरुद्ध तर करावेच लागेल. नैना तशी तर स्ट्रॉंग आहे, परंतु कलाला हरवण्यासाठी मात्र मला नैनाची मदत तर घ्यावीच लागेल, पण माझ्या शब्दा खातीर ही काय काय करते ते मात्र मला आता बघावेच लागेल. म्हणून रोहिणीचा काही प्लॅन असतो. त्यानंतर इकडे अद्वैत हा कलावर चिडतो. कला बाहेर गेलेली असते आणि माझ्यावरच काय डोळे वाचवते, खरंच किती विचित्र बाई आहे ही. आत्ता ही जे काही बोलली त्याचा काय अर्थ होता की तुमच्यासारखे नाटक म्हणजे नेमकं काय असेल आणि मी नाटक करतो हे तर हिला कळले तर नसेल ना, म्हणून अद्वैतच्या डोक्यामध्ये टेन्शन येते. तेवढ्यात कला आत येते आणि लगेच अद्वैत तिला म्हणतो की बोल, तू आत्ता काय बोलत होती?
कला म्हणते की काय, मी तर काही बोलत नव्हते, मी तर आत्ताच आले. अरे चांदेकर, तुला काही भास बीस व्हायला लागले की काय? त्यावर अद्वैत ते ऐकून म्हणतो की उगाच काहीतरी बोलू नकोस, तू जाताना आत्ता मला एक वाक्य म्हणाली होती, मग थांब आता माझ्या लक्षात आले, मी सांगतो की तुमच्यासारखे नाटक करून मी काही कट शिजवत नाही, असे तू मला का म्हणालीस? कला म्हणते की वा चांदेकर, अरे शब्द ना शब्द तुझ्या लक्षात आहे, म्हणजे तुझ्या नाकाला भिडले वाटतं. तर लगेच अद्वैत म्हणतो की अगं उगाच टाइमपास करू नकोस, मी कोण आहे हे तर तुला माहितीच आहे, त्यामुळे माझ्या सर्व काही लक्षात राहते, मला लगेच त्याचा अर्थ सांग. तर कला म्हणते की अरे ते मी माझ्या मैत्रिणीच्या नवऱ्याबद्दल बोलत होते, आपण चर्चा करत नव्हतो का तेव्हा? तर अद्वैत म्हणतो की आपण नाही, फक्त तू. कला म्हणते की अरे मी तुला तेच सांगते आणि मला एक कळत नाही की तू इतके टेन्शन का घेतोस, मी थोडंच तुझ्याबद्दल बोलत होते का? त्यावर अद्वैत म्हणतो की माझ्याबद्दल तू का बोलशील, माझा काय संबंध याच्याशी? तेव्हा कला म्हणते की हो ना, तू अगदी बरोबर बोलतोस. आणि ती बेडवर येऊन बसते. तर अद्वैत तिच्या मागे मागे येतो आणि आपल्या पायावरती स्प्रे मारते आणि अद्वैतला आता थोडेसे बरं वाटले आणि तू इथपर्यंत का होईना पण मला हाताला धरून वर घेऊन आलास त्याबद्दल खरंच thank you. तेव्हा अद्वैत विचार करतो की मी काही मदत न करता हिला मात्र बरं वाटलं, तर माझ्या ऍक्टिंगचा काय उपयोग, असे कसे, मला नक्की काहीतरी करावे लागेल. आणि हिला माझ्यावर डाऊट आला की काय हे मला नाही समजत. नाही ग, तुला असे कसे बरे वाटते, मी आहे ना, मी तुझी पूर्ण काळजी घेणार आहे. आणि तिच्या पायाला धरून तो त्यावर फुंकर मारत असतो. तर कला म्हणते की अरे चांदेकर, मी ठीक आहे, मला काही झालेले नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की अगं ठीक कसे आहे, अगं जरा बघून दे सुद्धा. आणि तिच्या पायाला हात लावून विचार करत असतो की आता बघच मी काय करतो ते. आणि तिच्या पायाला काही ठिकाणी हात लावून विचारतो की इथे दुखते का, तर कला नाही म्हणते. आणि ज्या ठिकाणी दुखत असते तर त्या ठिकाणी दाबतो. तेव्हा कला जोरात ओरडते की आ चांदेकर, आणि आणखीन जोरात दाबतो तर कला खूप ओरडते आणि परत म्हणतो की सॉरी सॉरी, खरंच खूप जोरात दाबले का? तर कला खूपच चिडते, अरे चांदेकर इतक्या जोरात दाबायची गरज नव्हती. अरे चांदेकर पण काही म्हण, मी आता चार लोकांना सांगू शकते. अद्वैत चांदेकर कितीही कडक वाटत असला पण संसारात मात्र एकदम साधा भोळा माणूस आहे. ती बायकोचे पाय सुद्धा चेपून देतो. अरे तुझ्यासारखा पीस मात्र शोधून सापडणार नाही, अगदी नावाप्रमाणे आहेस तू अद्वैत, एकमेवात द्वितीय. तर का अद्वैत लगेच उठतो, एक मिनिट थांब आलोच असे बोलून टेबलमधून लगेच एक क्रीम घेतो आणि थांब मी तुझ्या पायाला मलम लावून देतो असे म्हणून तो कलाजवळ येतो आणि तिच्या पायाला मलम लावायला सुरुवात करतो. आणि लोकांना तुला सांगण्यामध्ये हे सुद्धा ऍड करता येईल. कला म्हणते की नको, ऑलरेडी मी अगोदर स्प्रे मारलेला आहे आणि त्यावरती जर आता मलम लावला तर ते जास्त झोंबेल. अद्वैत म्हणतो की अगं नाही झोंबणार. आणि तो शेवटी कलाच्या पायाला मलम लावतो. तर कला त्याच्याकडे हसून बघत असते आणि अद्वैत मुद्दाम हसून बघत असतो, तर कलाला सुद्धा खूप हसू येते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कलाला संगीता आणि काजलचा व्हिडिओ कॉल आलेला असतो आणि कलाने मुद्दाम अद्वैतच्या तोंडाकडे तो मोबाईल धरलेला असतो, व्हिडिओ कॉल फिरवलेला असतो. तेव्हा मात्र अद्वैत हा कलाच्या पायाला मलम लावत असतो आणि ते संगीता पाहते. तर संगीता म्हणते की काय गं, अगं आत्ता मी काही पाहिले की अद्वैतराव तुझ्या पायाशी बसले, अगं देव माणूस आहे तो, नशिबाने असा नवरा मिळतो. म्हणून अद्वैतला ते ऐकून खूपच आनंद होतो आणि त्यानंतर तो कलाला म्हणतो तुझ्या आईने माझे किती कौतुक केले, आई तुझ्या मैत्रिणीला एक सल्ला दे. कला म्हणते की काय रे, तर अद्वैत तिला म्हणतो की आपली योग्यता बघून वागण्याची शिक, गरज वाटली तर स्वतःला आरशात बघ आणि आरशात बघितल्यानंतर स्वतःला समजून सांग की आपल्याला आपल्या लायकीपेक्षा जरा जास्तच मिळाले. तर कलाला हे ऐकून खूप वाईट वाटते. तर आता काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.